नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आम्ही आज आलोय ठाणे पूर्व येथील कोपरी गावातील श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये. हे केंद्र ठाणे स्टेशनपासून साधारण तीन किलोमीटर अंतरावर कोपरी गावात आहे. स्टेशनवरून चालत जाण्यास पंधरा मिनिटे लागतात, ऑटोनेही जाता येते. कोपरीला आल्यावर तेथे महाराजांचा मठ कुठे आहे विचारल्यावर कोणी मार्गदर्शन करून तेथे कसे जायचे ते सांगेल. हे केंद्र छान अशा शांत सुंदर निसर्गाच्या सानिध्यात आहे. रस्त्याच्या आजूबाजूला छान अशी गुलमोहराची झाडे आहेत, त्यामुळे त्या शांत रस्त्याने जाताना फारच छान वाटते. मठापर्यंत गाडीही घेऊन जाता येते. हा मठ कोपरी गावात खाडी किनारी आहे, त्यामुळे तेथे खूप शांतता आहे. इथे आल्यावर गावात आल्याचा अनुभव येतो. आम्ही मठात आल्यावर प्रथम औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा करून समोर असलेल्या महादेवाचे दर्शन घेतले. भक्तमंडळींना बसण्याकरता छान असा चौथरा बांधला आहे. थोडा वेळ तेथे शांत बसून मग आम्ही स्वामींच्या दर्शनाकरिता आत गेलो. स्वामींची मूर्ती व प्रतिमा फारच सुंदर आहे. स्वामींचे दर्शन घेऊन मन खूप प्रसन्न झाले. थोडा वेळ स्वामींसमोर शांत बसून नामस्मरण व महाराजांची आरती घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तुम्ही जर जवळपास राहत असाल तर नक्की या स्वामींच्या केंद्राला जाऊन भेट द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.